धार्मिक तणाव निर्माण करून दंगल घडवणारे नितेश राणे मोकाट. आरोपी राणे जेरबंद होण्याऐवजी मोर्चेकरी जेरबंद. ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांच्यासह सव्वीस मोर्चेकरांवर गुन्हे दाखल. ठाणेदार नरेंद्र ठाकरेंना पुरस्काराची मागणी. इतर सर्व मोर्चांना परवानगी मिळते, आमच्या का नाही? जातीय तणाव निर्माण करणाऱ्या नितेश राणेंना अटक करावी, त्यांच्या सभांवर बंदी आणावी यासाठी बुलढाण्यात हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीनं भर पावसात सहा सप्टेंबरला वीस ते पंचवीस हजार बांधवांचा विराट आक्रोश मोर्चा निषेध काढण्यात आला. कायदा व सुव्यवस्थेचं पालन करत मोर्चा शांततेत संपन्न झाला. गणपती आणि गौरी महालक्ष्मी बाजारानिमित्त सामान्य नागरिकांना, बुलढाणेकरांना त्रास होऊ नये याकरता मोर्चेकरांनी जयस्तंभ चौक, मुख्य बाजार लाईन, भगवान महावीर मार्ग, जनता चौक, कारंजा चौक हा नियोजित आपला मार्गही बदलला. इंदिरानगर, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, जयस्तंभ चौकातून थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. नियोजित वेळेत मोर्चा पूर्णही झाला. वीस मिनिटांची सभा आणि त्वरित शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत शासनाला निवेदन सादर केले. परंतु मोर्चातील मागण्यांची पूर्तता करण्याऐवजी शासन प्रशासनाकडून राणेंना पाठीशी घालत मोर्चेकरांना जेरबंद करण्याचा कुटील डाव प्रशासनानं आखलाय. या घटनेचं तीव्र पडसाद सामान्यांमध्ये उमटत आहेत, तर गुलाम पोलीस प्रशासनाचा निषेधही जनसामान्यातून होत आहे. उलट पक्षी आजही नितेश राणेंच्या मोर्चांना, सभांना परवानगी मिळते. गुन्हे दाखल होऊनही अटक होत नाही. कायदा सर्वांसाठी समान असला पाहिजे, अशानं देशात अराजकता माजेल. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी कुर्बान शहा, बुलढाणा.